जो कोल्हापूर जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळाला, तो पुरस्कार मिळण्यामागं दीदी ही आमची सगळी मित्रमंडळी यांचं सहकार्य आहेच. त्याचबरोबर मी ज्या कार्यक्षेत्रात काम करतो त्या कार्यक्षेत्रातल्या जनतेचंही योगदान आहे आणि सगळ्यात योगदान मोठं असेल तर ते आहे ईश्वरच आहे. कारण का त्या ईश्वरानंच मला ते बुद्धी दिली, म्हणून त्या पद्धतीनं मला बातम्या लिहिण्याची माझी क्षमता निर्माण झाली आणि त्या क्षमतेतून ज्या चांगल्या बातम्या प्रसिद्धीस आल्या आणि त्या जनतेनं स्वीकारल्या, त्याच बातम्या शासनानं सुद्धा स्वीकारल्या. आणि शासनाकडूनच सगळ्यात पहिला मला सांगावंसं वाटतं की शासकीय अधिकाऱ्यांनीच मला हा प्रस्ताव तयार करून पाठवून द्यायला सांगितला. माझ्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की ह्या पुरस्काराचं नियोजन आहे आणि प्रस्ताव पाठवायला पाहिजे. पण काही शासकीय अधिकाऱ्यांनी मला सूचना केला की शासनाचा जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळतो आणि तुम्ही पुरस्कार पाठवावा, प्रस्ताव पाठवावा अशी आमची अपेक्षा आहे. मी म्हटलं की बाकीच्या काही मी कार्यकर्त्यांना किंवा आमच्या मित्रांना सांगतो प्रस्ताव पाठवायला, पण त्यांनी म्हटले नाही, पहिला तुमचा पाठवा, कारण का तुमचं काम आम्हाला माहीत आहे आणि तुम्हीच पहिला प्रस्ताव पाठवा, पुढच्या वर्षीपासून आपण दुसऱ्या पत्रकारांचा विचार करूया. त्या पद्धतीने मी प्रस्ताव पाठवला आणि रयतेचे राजे कोल्हापूरचे छत्रपती श्रीमंत राजर्षी शाहू महाराज यांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त तो पुरस्कार वितरण सोहळा झाला. हातकणंगले तालुक्यातून मला आचार्य प्र के अत्रे सर्वोत्कृष्ट पत्रकार मिळाला आणि त्याचं सगळं श्रेय मी आमच्या ह्या कार्यकर्त्यांना देतो. आणि त्या दिवशी जो पुरस्कार वितरण सोहळा झाला त्यापेक्षा आजचा जो सत्कार सोहळा आहे आणि तो बी ईश्वराच्या दरबारात आहे, त्यामुळं मला सगळ्यात मोठा आनंद या ठिकाणी झाला. कारण की सुरुवातीपासून ज्या वेळेला डिक्लेअर झालं त्यावेळेला रुकडी पत्रकार संघानं 9 वाजता डिक्लेअर झालं आणि 9:15 वाजता आमची पत्रकार संघाची मिटिंग होती रुकडीची आणि त्याच ठिकाणी माझा त्यांनी सत्कार केला.